तो वरून दिसतोय तुम्हाला फॉल, तर तिकडे जायचंय आणि इथेपर्यंत हा फॉल. सो ही चटणी आहे आणि चहा कुठे आहे? तर हा बघा, इथे चहा पण आणलाय आम्ही. Hi friends, welcome back to my channel. तर ही तयारी माझी चालू आहे, कारण आज निघालो आहोत आम्ही ट्रिपसाठी, स्टेट पार्कला जाणार आहोत. तर मी काही फ्रूट घेतले आहे, इडली बनवून घेतली, चटणी घेतली सोबत, कारण वन डे ट्रिप आहे. आणि स्टेट पार्क म्हणजे आम्ही जस्ट लाईक ट्रेकिंगसारखं आहे, तर तिकडे जाणार आहे. वॉटरफॉल आहे तिकडे. तर सगळे फ्रूट घेतलेत, कारण अमोलीला फ्रूट आवडतात. तर इथे वॉटरमेलन घेतलं आहे, कॉन्टॅलप घेतलं आहे आणि अमोलीची फेवरेट रासबेरी. तर हे सगळं मी आता एका आमच्या खाऊची बॅग असते नेहमी बरोबर, तर एका दिवसासाठी, हां, इतर दिवसासाठी बाहेर पण खातो तरी चालतं. तर हे बघा, हे सगळं असं छान पॅक करून घेतलं आहे, कारण तिथे काही रेस्टॉरंट वगैरे नाही आहे खायला, त्याच्यामुळे बरोबर घेतलेलं कधीही बरं असतं. आणि सोबत चहा पण आहे.
Don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart. In my heart is where you are. I still think of you.
One day picnic करायचं ठरवलं आणि आम्ही आलो आहोत इथे, इकडे वॉटरफॉल बघायला आलो आहे. आणि इथे बघा, तुम्हाला पाणी दिसत असेल माझ्या मागे, पूर्ण स्टेट पार्क आहे, त्याच्यामध्ये आम्ही आलो आहे.
I want you coming back. Call me when you want.
2 miles आम्ही जिथून आम्ही स्टार्ट केली, तर 2 माइल्स आहे. वॉटरफॉल अजूनही आला नाही आहे, आम्ही शोधतोय, बघूयात आपल्याला मिळतोय की नाही. पाणी बरोबर घेतलं आहे. पिकनिक स्पॉट ठिकठिकाणी आहेत, म्हणजे तुमच्याकडे काही म्हणजे भूक लागली तुम्हाला ट्रेकिंग करता करता, पाणी तहान लागलं, थोडं रिलॅक्स करायचं असेल, लहान मुलं असतील तर तिथे पिकनिक स्पॉट पण इथे दिलेले आहेत, तर तिथे तुम्ही आराम करू शकतात आणि मग पुन्हा तुमची जर्नी स्टार्ट करू शकतात. <laughs> तर खरंच इंटरेस्टिंग आहे, मस्त वाटतंय. आणि हे बघा, मी तुम्हाला रस्ते दाखवते. तर आता आम्ही वॉटरफॉलकडे तिकडे चाललोय.
You came in the picture.
C वॉटरफॉल, हा तो तिकडे दिसतोय उंच.
तो तिकडे
अजून जायचंय थोडं, अजून जायचंय. चल, तर हा आम्हीच जातोय तिकडे. हे बघा, असे रस्ते आहेत. सो हे बघा, सी किती छान दिसतंय. ओ वाव, नाईस ना. हे बघा, सो नाईस व्ह्यू. फायनली आम्ही येऊन पोचलोय.
तो वरून दिसतोय तुम्हाला फॉल, तर तिकडे जायचंय आणि इथेपर्यंत हा फॉल. ते बघा, आता हा रस्ता तिकडे जायचंय आपल्याला वर. हाय. रस्ता खूप मुश्किल आहे, वाट लागली कारण इथे खूप जास्त आहे, इतके दगड आहेत. हे बघा, हे असे दगड. ओके, सो आता आम्ही परत येत आहोत. अगदी म्हणजे तिथे वर पण आहे धबधबा. वर पाण्याचा जो फ्लो होता तो इतका नव्हता जसा की ह्या स्पॉटवर आता मी दाखवलं तुम्हाला तिथे. तर चला मग आपण आता तिथे थांबूया थोडा वेळ आणि मग आम्ही हो स्नॅक्स पण आणले. आता तर भूक लागली आहे, खाली जाऊन आम्ही आता खाणार, थोडा वेळ बसणार, छान सनसेट होणार थोड्याच वेळात. आणि तर खूप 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 मजा आली, एकदम खूप मस्त वाटलं. तर चला आता तर खूप वर आलोय आम्ही, सो इंटरेस्टिंग, मस्त वाटलं. सो आता मी रस्ता बघते मग तुमच्याशी बोलते, कारण रस्ता खूप रिस्की आहे, मला बघावं लागेल मी कुठे चालते, नाहीतर पडायची. <laughs> सो आता आम्ही इथे झाडाखाली बसलोय, <laughs> मस्त वाटतंय. बरोबर समोर धबधबा आहे, इथे झाडाखाली बसली आहे मी. हे बघा, तर इथे याला गेलो होतो लास्ट टाइमला. आपण कुठे गेलो होतो त्या दिवशी? तेव्हा येताना धबधबा बघायचा होता आपल्याला, पण हा कुठे आपण गटलिंगबर्ग राईट? तर लास्ट टाइम गटलिंगबर्गला गेलो होतो, तर हाच वे. तर येता येता आम्हाला वाटलं एक धबधबा आपण करून जाऊया, म्हणजे ऑन the way आहेत असे दोन चार म्हणजे स्पॉट आहेत. तर पण आम्हाला तेव्हा चान्स मिळाला नाही, खूप लेट झाला होता आणि वॉकिंग डिस्टन्स खूप आहे, ऑलमोस्ट 2 माइल्स वॉकिंग आहे आणि मग तेव्हा जमलं नाही, खूप संध्याकाळ झाली होती. आणि आज मस्त एन्जॉय करतोय आम्ही. हे बघा सी होती, त्याचं नाव होतं हाय सोल्स फॉल्स लूप ट्रेल. मस्त आहे बघा, इकडे जायचंय. तर तिकडून आलो आम्ही आणि आता इकडून चाललोय. मस्त नेचरमध्ये आता आम्ही जेवण करणार. काय काय आणलंय मी तुम्हाला दाखवलंय ऑलरेडी. आणि हे बघा, तर इथे सगळे पिकनिक स्पॉट आणि इथे लोक ऑलरेडी ग्रिल करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे आपण ग्रिल पण करू शकतो, तर आपण आणून करू शकतो. नेक्स्ट टाइम नक्की करूयात आपण. चला मग आता आम्ही खाऊन घेतो, मग बोलतो. चला आता आम्ही पटकन खाऊन घेतो, खूप भूक लागली आहे. बनाना आहे, लेज आहे.
इकडे आहे.
हां, So ही चटणी आहे आणि चहा कुठे आहे?
There you go.
चहा बघा.
You wanna see my plate?
चहा, इडली चटणी.
तुला माझं प्लेट बघायचंय?
हा, मग अमोलीची प्लेट बघूयात. अरे, इडली नाही घेतली?
हे बघ.
ओ, इडली.
मला इडली नाही, मी इडली नाही घेतली. Okay, where do I put this?
अरे वा, अमोलीची तर पूर्ण प्लेट असते, फ्रूट वगैरे. ओ, रासबेरी बघ, cute Amoli, nice.
Hold on, hold on. छान आता.
Okay okay okay.
हा माझं प्लेट. हे बघ, लेज आहे, चकली आहे, रासबेरी आहे, इडली आहे, नीती आहे.
तर अमोलीची वाव, नाईस. मस्त वाटतंय ना नेचरमध्ये?
Thank you.
हे बघा. हो, आता आम्ही निघालो आहोत घरी आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.